जुना बायपास मार्गावरील चैतन्य_कॉलनी येथे बांधकाम होत असलेल्या देशी दारू दुकानाविरोधात आझाद समाज पार्टीच्या वतीने सोमवारी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. बडनेरा चपराशीपुरा मार्गाने जाणाऱ्या रस्त्यावर शेकडो नागरिकांनी दोन्ही मार्गावर चक्काजाम करण्यात आला. यावेळी प्रशासन विरोधात प्रचंड घोषणाबाजी करून नवीन निर्माण होणाऱ्या देशी दारू विरोधात निषेधही व्यक्त करण्यात आला. चक्काजाम झाल्याने दोन्ही मार्गावर लांबपर्यंत वाहने थांबली होती. या दरम्यान येत्या 10 दिवसात निर्णय लागला नाही तर देशी दारू दुकानासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार असा अल्टिमेट देण्यात आला. आझाद समाज पार्टीचे मनीष साठे, किरण गुडदे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. याचवेळी याच प्रभागाचे माजी उपमहापौर संध्या टिकले, माजी नगरसेवक अविनाश मार्डीकर, माजी नगरसेवक मंगेश मनोहरे यांनी सुद्धा आंदोलनाला साथ देऊन सहभागी झाले. या आंदोलनात आझाद समाज पार्टीचे किरण गुडदे, सनी चव्हाण, संजय गडलिंग, अनिल फुलझेले, नानासाहेब धुळे, प्रवीण सरोदे, प्रज्ञा दांडगे, मीना नागदिवेसह शेकडो कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
देशी दारूचा निषेध असो, निषेध असो. देशी दारू दुकानाचा निषेध असो, दारू दुकानाचा निषेध असो. या गुरुदेव.
देशी दारू दुकान बंद झालंच पाहिजे. देशी दारू दुकान बंद झालंच पाहिजे.
अरे या नालायक देशी दुकानाचा, अरे या नालायक सरकारचा, अरे या भाड्या सरकारचा, ज्यांनी हे दारूचे दुकान सँक्शन करून दिले त्याचा, ज्यांनी हे दारूचे दारू चोरी देशी दारू दुकानाचा, या देशी दारू दुकानाचा, या देशी दारू दुकानाचा, अरे या देशी दारू दुकानाचा, अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो. अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही. असा कसा होत नाही, अरे असा कसा होत नाही, असा कसा होत नाही. हे दारूचं दुकान बंद झालंच पाहिजे. अरे हे दारूचं दुकान बंद झालंच पाहिजे.
देशी दारूचं दुकान बंद झालंच पाहिजे.
अरे निषेध असो, निषेध असो या देशीच्या दारूच्या दुकानाचा, या देशीच्या दारूच्या दुकानाचा. देशीच्या दारूच्या दुकानाचा.
वर्षापासून आम्ही या गोष्टीचा विरोध करत आलो आहोत. आम्ही मागच्या वर्षी CP ऑफिसला गेलो, कलेक्टर ऑफिसला गेलो, कलेक्टर मॅडमला भेट दिली, पण त्यासुद्धाही या गोष्टीला पुन्हा म्हणजे हे दिलं गेलं, समर्थन दिलं गेलं आणि ते आज आमच्या घरासमोर ओपन होत आहे. या गोष्टीचा आम्हाला खूप खूप त्रास होणार आहे. आमचे लहान लहान मुलं आहेत, त्यांच्यावर या गोष्टीचा वाईट हे होईल, म्हणजे परिणाम पडेल. म्हणून या गोष्टीला आम्ही आज रस्त्यावर आलो आहे की तुम्ही याचा विरोध करा आणि याला बंद करा. म्हणजे समोर आमच्या भविष्याला या गोष्टीचा खूप त्रास होईल. तर तुम्ही विचार करायचा होता या गोष्टीला, म्हणजे हे द्यायच्या पहिले, सहमती द्यायच्या पहिले की तुम्ही कशी सहमती दिली, जेव्हा आम्ही पहिलेपासून विरोध करत आलेलो आहे. बस एवढं.
मी सनी चव्हाण, आझाद समाज पार्टी अमरावती जिल्हाध्यक्ष. आज आम्ही येथे रस्ता रोको धरणे आंदोलन केलेलं आहे आणि या चैतन्य कॉलनी परिसरामध्ये जे देशी दारूचं दुकान उघडणार आहे ते सर्व नागरिकासाठी जलाराम नगर, चैतन्य कॉलनी आणि आसपासचा जो रेसिडेन्शियल एरिया आहे या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात याचा त्रास होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कितीतरी घरं उद्ध्वस्त होणार आहे. असा चांगला एरिया असल्या कारणानं आणि आजूबाजूचा एरिया आहे याचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होणार आहे. तरी आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीनं हे देशी दारूचं दुकान आम्ही चालू होऊ देणार नाही. याच्यामध्ये सर्व महिलांचा, सर्व पक्षीय लोकांचा सहभाग आहे. तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आम्ही देशी दारूचं दुकान चालू होऊ देणार नाही, म्हणजे नाही होणार देणार आहे. आणि आम्ही वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू, वेळ पडली तर आम्ही दुकान बंद करण्यासाठी सर्व आमच्या महिला भगिनी रस्त्यावर उतरून जीव देऊ. पण जे अन्न प्रशासन विभागानं हे जे परमिशन दिलेलं आहे हे त्यांनी लोकांचा परिवार उद्ध्वस्त करण्यासाठी हे परमिशन दिलेलं आहे.
आता अरे या दारूच्या दुकानाचा, अरे या देशीच्या दारूच्या दुकानाचा, अरे या देशीच्या दारूच्या दुकानाचा अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही.
मागं गाडी जल्दी लवकर इकडे.
होत नाही, अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही, अशी.
क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज या ठिकाणी चैतन्य_कॉलनी, प्रभा कॉलनी आजूबाजूच्या परिसरामध्ये आज जे देशी दारूचे चिल्लर जे दुकान चालू होणार होते, हे दुकान 2021 पासून 2021ला चालू होणार होते, पण इथल्या सुजाण नागरिकाच्या सतर्कतेमुळे ते दुकान आतापर्यंत चालू झाले नाही. पण त्यांनी असं आमच्या कल्पनेला आलेलं आहे की त्यांनी वरून आणलं मंत्रालयामधून, म्हणून आम्ही आज सकाळपासूनच या रस्ता रोको आंदोलन या देशी दारूच्या दुकानाच्या विरुद्धार्थ आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. कारण येणारी पिढी आमची हे बर्बाद होणार आहे, आम्हाला उघड्या डोळ्यांनी दिसत आहे. म्हणून आम्ही हे इथले सुजाण नागरिक व आझाद समाज पार्टीच्या वतीने हे देशी दारूच्या दुकानाच्या विरुद्ध आम्ही धरणा.
आमचा प्रभाग चैतन्य
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. देशी दारूचं दुकान बंद झालंच पाहिजे. सॉरी सॉरी मग येतो.
या चैतन्य_कॉलनी दस्तूरनगर मार्गावरती जे दुकान मंजूर झालेलं आहे देशी दारूचं, त्या देशी दारूच्या दुकानाच्या संदर्भातले आम्ही याच्या आधी अनेक निवेदनं दिले. कलेक्टर साहेबांना भेटलो, पोलीस कमिशनर साहेबांना भेटलो, एक्साईजच्या अधिकाऱ्यांना भेटलो.
माझे पोलीस प्रशासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी इथं काम थांबवावं.
या ठिकाणी त्या लोकांनी येऊन या ठिकाणी त्या लोकांनी येऊन म्हणजे लोकांच्या सिग्नेचर सुद्धा घेतल्या. त्यानंतरही त्यांनी सांगितलं की आता हे दुकान होणार नाही, परंतु त्यानंतरही या दुकानाला मंजुरी भेटली असं आम्हाला समजलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही आज हे आंदोलन छेडलं आहे. याच्यानंतर जर ह्या दारूच्या दुकानाच्या संदर्भात कुठलीही कारवाई झाली नाही, बंद झालं नाही, तर आम्ही याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यासाठी तयार आहे. शासनाचे जे कोणते नियम असेल, शासन आम्हाला सांगण्यात आलं की या संदर्भात निवडणूक घेतल्या जाते, त्या निवडणुकीला सुद्धा सामोरे जाण्यासाठी आमची सगळी जनता तयार आहे, आम्ही तयार आहे. त्यांनी निवडणूक घ्यावी आणि निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा या दुकानाला, या बॉटलीला आम्ही आडवं केल्याशिवाय राहणार नाही, अशी खात्री आम्हा सगळ्या जनतेला आहे. म्हणून हे दुकान या ठिकाणी बंद व्हावं अशी आमची विनंती आहे. सरकारने याला मान्यता दिली आहे. देशी दारू दुकान श्री व्ही बी जयस्वाल यांचं हे मंजूर झालेलं दुकान आहे. 2 महिन्याच्या आधी याला मंजुरी भेटलेली आहे. दुकानाचं बांधकाम सुरू आहे. हे दुकानाचं बांधकाम सुरू झाल्यानंतर दुकान सुरू होणार आहे. हे दुकान कुठल्याही परिस्थितीत सुरू होऊ देणार नाही, यासाठी आम्ही सगळे या परिसरातली जनता सक्रिय आहोत. या सगळी जनतेनं आम्ही शपथ घेतलेली आहे, शासनाच्या निर्णयाला शासनाने मागे घ्यावं आणि हे दुकान बंद करावं अशी विनंती शासनाला आणि प्रशासनाला आमची आहे. धन्यवाद.
देशी दारूचं दुकान बंद. अरे असं कसं होत नाही? अरे असं कसं होत नाही? अरे असं कसं होत नाही?
दिलेलं आहे, सगळं दिलेलं आहे. आता निवेदन नाही, इथलं काम बंद झालेलं, लॉक लावा तोपर्यंत आम्ही इथून हटत नाही. बरोबर आहे का? तोपर्यंत या दुकानाला तुम्ही लॉक नाही लावा तोपर्यंत इथून हटत नाही आम्ही.
देशी दारूचं दुकान बंद, दारूचं दुकान बंद, दारूचं दुकान बंद.
असा कसा होत नाही? अरे असा कसा होत नाही? असा कसा होत नाही? हे दारूचं दुकान बंद झालंच पाहिजे. अरे दारूचं दुकान बंद झालंच पाहिजे.